बसल्या इकडे यांच्या संपर्कात होती त्यांनी त्यांचं काम पाहिलं शिवसेनेमध्ये मिळत असलेलं प्रेम पाहिलं इतरही काही त्यांना ऑफर होत्या आता या काय ऑफर कशा असतात ह्या तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे पण त्या सगळ्या आमिषाला पाठ दाखवून शिवसेनेकडे ते आज आलेले आहेत आणि साहजिकच आहे असं रोज काही ना काही रोज लोक येत आहेत शिवसेनेची ताकदी वाढते एकूणच ह्या सरकारचा जो काही कारभार आहे तो कर्ज काढून दिवाळी करण्याचा आहे म्हणजे राज्याचं दिवाळं वाजलं तरी चालेल याचं कारण की आता जवळपास नऊ लाख कोटी नऊ लाख कोटी म्हणजे नवावरती किती शून्य हे मोजायलासुद्धा फार अवघड आहे जेव्हा राज्यावरती हे कर्ज येतं याचा अर्थ राज्यातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती हे कर्ज येतं हे कसं फेडणार कोण फेडणार कधी फेडणार आणि कर्जातून आपण कर्जा बाहेर पडल्यानंतर आपली प्रगती कधी करणार कारण हे कर्ज काढून जर तुम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या हितासाठी रस्त्याची कामं पुलांची कामं धरणाची कामं करत असाल तर त्याला मी काय विकास मानायला तयार नाही एक हा कर्जबाजारीपणा कसा संपवायचा त्याच्यावरती आता अधिक लक्ष आहे भारत पाकिस्तान सामन्यावर तुम्ही देता भूमिका मांडली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलनही झालं पण आता जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसाद उमटत आहे काय उमटत भारतीय क्रिकेटपटूंनी हस्तांदोलन करण्यास नकार दिला त्यावरून मी आज सामनामध्ये भूमिका आहे पण असंही म्हटलं जाते की बीसीसीआयचा खेळाडूंवर ही मॅच खेळण्यासाठी दबाव होता असं मला वाटतं सुनील गावस्कर पण बोललेत आणि एकूणच भारतीय जनता पक्ष मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे आमच्यावरती घराणेशाहीचे आरोप करताना अमित शहाचा मुलगा जय शहा याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं डिंग आता फुटलेलं आहे म्हणजे खरंच लाज वाटते एक कंठरपणा दाखवायला पाहिजे होता नाही खेळणार काय झालं असता फरक एशिया कप आम्ही नाही खेळणार कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता तो परताच बोलतो आहे पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळ ही पाठवली तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं आतंकवादाच्या विरुद्ध आहे कोण करतंय तुमच्याकडे आतंकवाद पाकिस्तान करते आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळ जाऊन आली त्यांनी तिकडे काय सांगितलं त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काहीही सांगितलं गेलेलं नाही महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं पाकिस्तान आतंकवाद करतोय आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी हो। आमची एक कल्पना आहे तर जगातली इतर इतर राष्ट्र हे आपल्या हिंदुस्तानच्या पाठी उभी का नाही राहिली आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे दहशतवाद करतो आहे आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांची तो बळी घेतो आहे हे सांगितल्यानंतर एक महिना दोन महिन्या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो नाहीतर ता आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभं राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे जाऊन केक खाऊ न्यायचा ही परराष्ट्र नीती ही त्या देशाला तारक आहे असं मला वाटत नाही खातक आहे काही प्रतिक्रिया अशाही उमटल्या की आ, शिवसेना किंवा नाही असंही म्हटलं की ज्यांनी ज्यांचं सेंदू त्यांना त्यांना मी काही किंमत देत नाही कारण असे बकवास करणारे लोकही खूप असतात त्यांना त्यांचा बकवास करून द्या कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाहीये त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहितीये शहा भक्ती माहिती मोदी भक्ती माहिती आहे त्यांनी देश वगैरे हा तर शब्दही उच्चार एकदम मी तर म्हणेन फडतूच माणसं आहेत कोण मला माहिती नाही पण कोणी असली तरी फडतूच आहे हा अतिशय महत्वाचा विषय आहे कारण अतिवृष्टी होते आहे हग फुटी होते आहे सगळीकडे आता हे माझे ग्रामीण भागातले आमदार आणि खासदार आहेत पंचनामे सुरू झाले असतील पंचनामे सुरू करणार मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्या लेखक दिसतंय तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्याला पैसे देणार माझं तर म्हणणं असं होतं की या सरकारने पंचनामे जरूर करावेत करायलाच पाहिजेत पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत काहीतरी रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती याच कारण असं की देवा भाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय करोडो त्याचा पंचनामा कोण करणार की पैसे आले कुठून पैसे दिले कोणी कशासाठी जाहिरात केली छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची ती की करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याचे होर्डिंग आहेत तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून म्हणजे इत्या माझी पोटतुकी नाही पण जाहिराती होत्या हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं काय बिघडलं असतं म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते ते मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची ही एवढी जाहिरात केली परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केलेत तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालं आहे काहीतरी प्राथमिक गरज मग तुझी जी काही रिसर पंचनामा होऊन करून जी काय मदत असेल ती आम्ही करूच पण ही पहिली तातडीची मदत तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती होतीच उद्योजित मी देवाभाऊ जाहिरातीचा उल्लेख केला तर काल शरद पवार त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की देवाभाऊ देशाच्या लगत जे काही घडत आहे विशेषतः नेपाळमध्ये जे झालंय राज्यकर्त्यांना तिकडच्या घालून दिलं जनतेनं तर या घटनांमधून काही शहाणपण शिका सगळ्यांनीच तो शहाणपण शिकण्याची गरज आहे केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईल बांगलादेशियांना आम्ही हाकलून देणार त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जेव्हा म्हणतात आणि बांगलादेशच्या पंतप्रधान पंतप्रधानांचा राष्ट्रपतींना तुम्ही इकडेच सहारा देत आहे आता नेपाळमध्ये हे घडलं पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे चीन तर टपून बसलेलाच आहे मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो नेते नाही करत सर्वसामान्य माणूस करतो त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत पुढच्या मागचा शाळणा ही आपल्याकडे म्हण आहे या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्या पाहिलं तर आता काही शिंदेकडे गेलेले नवक यांचे पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक काय तुम्ही त्यांना घेणार आहात परत काही येत्या काही दिवसात दिसेल मोदी आहे पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे यांचा माध्यमांशी संवाद नऊ लाख ,00 कोटींचा सा कर्ज झाला असंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे तर दुसरीकडे कर्जबाजारीपणा संपवण्यावर लक्ष द्या कर्ज काढून काम करत असता तर विकास मानत नाही असं सुद्धा टीका करत उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय जय शहाच्या हट्टापायी क्रिकेट खेळवलं गेलं असाही आरोप ठाकरे यांनी केलेला आहे भाजपला लाज वाटायला पाहिजे असं सुद्धा ठाकरे यांनी म्हटलंय भाजपचं देशभक्तीचं ढोंग उघडं पडल्याची टीका सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे पाक्ष खेळलो नसलो तर काय फरक पडला असता असा सवाल सुद्धा ठाकरे यांनी उपस्थित केलाय जगातील इतर देश भारताच्या पाठीशी का उभे राहत नाहीत असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय

आता, आजी आजी गणपती आता मी गणपती आता भेटतात आता गणपतीला मी गेलो होतो त्यांनी म्हणून बोलवलं माझ्या वाढदिवसाला तो आला होता गणपतीला गेलो तो तुम्ही मी किती मोह खाल्ले सांगितले दसरा <laughs> मेळाव्यामध्ये राज येते तर मी साहजिकच आहे मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा येऊन भेट आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरच येणं शिंदे